बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक.
त्या ठिकाणी मिळतंच. खऱ्या अर्थाने या तालुक्यात वीस वर्षे एका आळशी माणसाला लोकांनी निवडून दिलं. कुठल्याही प्रकारचा तुम्ही आता सांगितलं की हे प्रश्न मांडलेले आहेत, हे इथे बोलून चालत नाही तर ते सभागृहात मांडायला लागतात. वीस वर्षे या आमदारांनी एकही प्रश्न जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न सभागृहात मांडलेला नाही. मला पाचच वर्षे संधी दिली, पण प्रत्येक अधिवेशनात पांडुरंग बरोरा तालुक्याच्या विविध समस्यांसाठी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. ते प्रश्न उपस्थित केल्यानंतर मी पाच प्रकल्प मंजूर केले. त्यामध्ये पहिला भावली प्रकल्प, दुसरा क्रीडा संकुल, तिसरा प्रशासकीय इमारत, चौथा ॲन्युटी अपडेटचे ते तुम्ही सापगावपासून डोळखांब चोंड्यापर्यंत जातात दहा वर्षापर्यंत रस्ते, हे रस्ते, bus port, M I D C, म्हणजे बेरोजगारी लोकांनी गोडाऊनच जायचं का? आपल्या तालुक्यात सुद्धा प्रकल्प आल्या पाहिजे, लोकांना इथंच रो रोजगार मिळाला पाहिजे. ही भूमिका जशी माझी आहे तशी जनतेची आहे आणि जनतेची जी भूमिका असते, जनतेची जी इच्छा असते तीच लोकप्रतिनिधी असल्या पाहिजे. आज तुम्ही खूप चांगलं, खूप अभ्यासक आहे तुम्ही, चांगले विषय या ठिकाणी मांडलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडला eco sensitive zone, green zone. माझ्या विनंती पत्रकात तो प्रामुख्याने तो मुद्दा मी या ठिकाणी आवर्जून केलेला आहे. तुम्ही आमदार निवडून द्याल देणारच आहेत. पहिला अधिवेशनात प्रश्न माझा इको सेन्सिटिव्ह झोनचा असेल, कारण इको सेन्सिटिव्ह झोन जर आला, एक लागला आपल्या मड्यावर उरावर बसवलं आहे तर आपला आपण डेव्हलपिंग करू शकत नाही, कारखानदारी आणू शकत नाही. फक्त गोडाऊनची हद्द फक्त जिंदलच्या पुढंच, इकडं येणार नाही. आणि म्हणून पस्तीस सेक्शन असेल, इको सेन्सिटिव्ह झोन असेल, ग्रीन झोन असेल, प्रामुख्याने हे मुद्दे या ठिकाणी आपण मांडणार आहोत. आणि काही हे त्याच्यात मुद्द्याचा या प्रश्नाचा विषय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. त्यासाठी केंद्रात प्रश्न मांडण्यासाठी खासदार असावा लागतो. आपल्याच विचाराचे खासदार आता बा बाळ्यामामा त्या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण सोडू. मी त्यांच्या मागे पाठपुरावा करीन. राज्य लेवलचे प्रश्न असतील त्या ठिकाणी मी त्या प्रश्न उपस्थित करीन. महत्त्वाचा विषय बघतो की आपण आज संपूर्ण जर वेळेवरून आपण निघालो ती पाशाणा काजळवीर तर थेट आपण आसनगावला त्या ठिकाणी जोडला जातो. परंतु या रस्त्यासाठी ट्रेन एक गेली का दुसरी येते, दहा मिनटं वेटिंग करायला लागते. कदाचित एखादा अपघात झाला, काही रुग्ण पेशंटमध्ये त्या ठिकाणी सिरियस असला तर तो त्या ठिकाणी तो दहा मिनटं खोळंबा झाला तर काय रुग्णाची परिस्थिती होती ही तुम्हाला आम्हाला सर्वांना जाण आहे. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. या निवडणुकीच्या पिरियडमध्ये आपले खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे यांची नेमणूक आता केंद्राच्या बोर्डावर झालेली आहे, सेंट्रलच्या. नक्कीच त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न प्राधान्याने या ठिकाणी सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करू. आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या ह्याच्यात मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो की मामांना या निवडणुकीच्या पिरियडमध्ये या गावात बोलून तुमच्या सर्व या प्रामुख्याने रेल्वे आणि इको सेन्सिटिव्ह झोनची समस्या जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी घेऊन येणे एक अगोदर तुम्हाला सूचना करीन आणि तशा प्रकारचं निवेदनसुद्धा तुम्ही खासदार साहेबांना दिलेलं आहे. नक्कीच त्याचं दखल या ठिकाणी घेतली जाईल. विविध मुद्दे प्रश्न या ठिकाणी आहेत, परंतु प्रचारासाठी वेळही कमी आहे. या ठिकाणी जे मी माझं पत्रक काढलेले आहे, सर्व आपण जे विषय या ठिकाणी आपण घेणार आहोत किंवा काही सोडवलेले आहेत, मार्गी लावलेले आहेत, परंतु ते आज पूर्णत्वास गेलेले नाही. ते पूर्ण करण्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद या वेहळोली गावातून असावा. कारण हा गाव पूर्वीपासून आमचे वडील स्वर्गीय बरोबर साहेब असतील किंवा या विभागात ज्यांनी अनेक वर्षे जिल्हा परिषद प्रतिनिधित्व केले ते स्वर्गीय विठ्ठलराव भेरे साहेब असतील, यांच्या विचाराचा गाव आहे. आणि म्हणून हाच विचाराचा वारसा घेऊन आज मी या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. तेव्हा आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की महाविकास आघाडीचे आमचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, आमचे मोगरे साहेब असतील, आमचे देवेंद्रजी भेरे साहेब असतील, नितीनजी असतील, चंदे असतील किंवा राजे भेरे साहेबांचे चिरंजीव आहेत, आमचे ब हे विनोद मस्कर आहेत, डॉक्टर आहेत, हे सर्वच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तर याचं कारणच एक आहे की यात राज्यात असलेले भ्रष्टाचारी सरकार आहे. महिलांवर अत्याचार होतात, दुर्लक्ष करतात, फक्त तोडा आणि फोडा आणि गद्दारी एवढंच काम या सरकारचं आहे. आणि मग यांना हद्दपार करण्यासाठी आणि ज्या पवार साहेबांनी जो पक्ष उभा केला तो पक्ष चोरून दुसऱ्याच्या ताब्यात दिलेला आहे आणि तेच घड्याळ चोर आपल्यासमोर उभे आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी येत्या वीस तारखेला या मतदारसंघाचा विकास जो पाच वर्षे मिस्टर इंडियासारखा गायब झालेला आहे तो उजेडात आणण्यासाठी आपण मला वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणासमोरचं बटन दाबून विजय करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो.